बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर होत असलेल्या अत्याचार आणि हिंदू देवदेवतांच्या मंदिरावर होत असलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ नगर शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीनं भव्य बाईक रॅली काढण्यात आली. माळीवाडा बस स्थानक परिसरातल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या रॅलीला सुरुवात करण्यात आली होती. पुढे नगर शहरातल्या मुख्य बाजारपेठेतून ही रॅली काढण्यात आली. यावेळी जय श्रीरामच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. या रॅलीत भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना, ठाकरे गट या सगळ्याच पक्षाच्या नेत्यांनी सहभाग घेतला. यावेळी आचार्य चिन्मयदास यांची तातडीनं सुटका करावी या आशयाचं बॅनर देखील झळकलं.
जय श्रीराम. आज सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही सर्व हिंदू समाज बांधव तहसीलदार कार्यालयात आलोय. कारण हे आहे की बांगलादेशाचे हिंदूंवर अत्याचार चालू आहे, ते त्वरित बंद करावे. आणि आज या निवेदनाच्या माध्यमातून एक मला आवाहन करायचंय की सर्व हिंदूंनी एकत्र यावं आणि अहिल्यानगरमध्ये जे बांगलादेशी बेकायदेशीरपणे राहत आहे त्यांनी त्वरित आपला बोरिया बिस्तर बांधून इथून निघावं, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.